चला तर आज ना आमच्या मैत्रीची ओळख करून देते. ही प्रतीक्षा, ही मुंबईला असते आणि मी कोल्हापूरला. बऱ्याच जणी आता तिचे विचारायला लागले की तू मुंबईची आणि ती कोल्हापूरला असून तिच्या घरी तुम्ही कसं काय राहू दिलं तिनं किंवा कसे काय मैत्री झाले वगैरे वगैरे. तर ऐका, आमच्या कोल्हापूरची खासियत सांगू. आमच्या कोल्हापूरच्या लोकांना ना कोणी तोंडानं जरी अगदी जवळ आलं ना, ते आमच्या घरचं होऊन जातं. मग त्याच्या तर तिला ना आमची ओळख ना एका ग्रुपमध्ये झाली होती, जिथे महाराष्ट्रातल्या, महाराष्ट्राच्या बाहेरच्या देखील महिला ज्यांना निस्वार्थीपणे एकही रुपये न का न घेता समाजातील महिलांसाठी, समाजासाठी काहीतरी करायचं असेल ना, तर ते एका ग्रुपमध्ये ॲड केलं होतं. तिथे आम्ही महिलांचं काउन्सिलिंग करतो, ज्यांना मानसिक आधार द्यायचा असेल त्यांना देतो. अशा ग्रुपमध्ये मला ॲड केलं होतं, त्या ग्रुपमध्ये तीही होती. पहिली ओळख तर आमची भांडणापासूनच झाली. नंतर कधी कधी आम्ही इतक्या जवळ होत येत गेलो की घट्ट मैत्री झाली. त्यानंतर तिला बाळूमामाला यायचं होतं आणि तिला त्या देवस्थानाला भेट द्यायची होती. मग म्हटलं चल ये. आणि आणि एकदा जर कोल्हापूरकरांनी कोणाला आपलं मानलं ना की मग विषय संपला.